काय बोलतो, पॉलिटीच्या कलमा आणि पाठ होत नाहीत? अरे मग कशाला टेन्शन घेतो? पॉलिटीच्या कलमा पाठ होत नसतील तर टेन्शन घ्यायचं काम नाही. आता फक्त 8421908384 या नंबरवर संपर्क करायचा आणि आपली पेड PDF विकत घ्यायची, ज्यामध्ये आपण कलम 1पासून ते 360पर्यंत संपूर्ण कलमांची ट्रिक्ससह पेड PDF बनवलेली आहे आणि अत्यंत रिजनेबल दर त्यासाठी आपण ठेवलेला आहे. त्याचा काही तुला आता मी तुला काय करतो, त्याचा थोडासा डेमो दाखवतो. तर बघ, कलम 25. कलम 25 काय आहे? आता हे मूलभूत हक्कातील कलम आहे. कशातील? मूलभूत हक्कातील कलम आहे. तर बघ, सतसत विवेक बुद्धीने धर्माचे आचरण आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य कलम 25ने आपल्याला दिलेलं आहे. तर याची ट्रिक काय केलेली मी, आता आपण कलम 25नुसार कोणत्याही धर्माचा आचरण प्रचार करू शकतो. तर याची ट्रिक मी अशी केलेली, कोणत्याही धर्माचा करू शकतो म्हणल्यावर मी असं म्हणणार की यहुदी धर्माचा आचरण करणे म्हणजे यहुदी धर्म स्वीकारून त्याचा प्रचार करणे. हे बघा, अशी ट्रिक आहे, यहुदी धर्म स्वीकारून त्याचा प्रचार करणे, अशी आपली ट्रिक्स आहे. आता यहुदी धर्मच का घेतला मी, इतर का नाही घेतले? त्याचं कारण असं आहे की यहुदीचा जो वाय आहे तो ABCD नुसार 25 नंबरला येतो, म्हणून कलम 25 काय आहे? यहुदी धर्माचा प्रचार करणे, असं लक्षात ठेवणे. ओके, कसं आहे माहिती आहे का, आकडा नेहमी कन्फ्यूज करू शकतो. आता धर्माचा प्रचार करणे, आचरण करणे, प्रचार करणे हे नेमकं 24 आहे की हे नेमकं 25 आहे की हे नेमकं 26 आहे? आकडा धोका देणार म्हणजे देणार. मात्र तू एखादा धर्म लक्षात ठेवलास तर ते कधीच विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. कोणत्या धर्माचा प्रचार करणार मग आजपासून? यहुदी. कोणत्या? यहुदी. बघ, हे फक्त ट्रिकसाठी आहे, जास्त मनाला लावून घ्यायची गरज नाही, कारण आपला इथे कुठल्याही धर्माचा अपमान करायचा उद्देश नाही, फक्त आपण ट्रिकसाठी ते बनवत आहे. त्यानंतर कलम 27, कलम 27 आहे. बघ, 26 काय? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. 26 काय? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. 26 काय? धार्मिक व्यवस्थापनाचे स्वातंत्र्य. 27 काय? धर्मासाठी कुठलाही कर न देण्याचे स्वातंत्र्य. धर्मासाठी कुठलाही कर न देण्याचे स्वातंत्र्य. 27 काय आहे? धर्मासाठी कुठलाही कर न देण्याचे स्वातंत्र्य. तर मग आपण कसं लक्षात ठेवायचं याला? GST न देण्याचे स्वातंत्र्य म्हणायचं. काय म्हणायचं? GST न देण्याचे स्वातंत्र्य. कारण GST हा एक कर आहे आणि GSTची सुरुवात जीने होते आणि जी हा ABCD नुसार 7 नंबरला येतो आणि कलम 27मध्ये शेवटी 7 आहे. काय आहे? शेवटी 7 आहे 27मध्ये. ते अशा प्रकारे लक्षात ठेवू.
त्यानंतर कलम 28. कलम 28 काय आहे? शैक्षणिक संस्था धार्मिक शिक्षणाचे स्वातंत्र्य. बघ, कलम 28नुसार शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य आहे. तर आपण म्हणू आपल्या हिंदू धर्माचं स्वातंत्र्य, धार्मिक शिक्षण देणे स्वातंत्र्य आहे ना, तर मग आपण आपल्या हिंदू धर्माचं स्वातंत्र्य देऊ ना शैक्षणिक संस्थांमध्ये. मग आता हिंदू धर्माचेच का म्हणलं मी? कारण हिंदूची सुरुवात यसने होते आणि यच हा ABCD नुसार 8 नंबरला येतो. किती नंबरला येतो? 8. म्हणून कलम 28 शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण देण्याचे स्वातंत्र्य. मग कोणत्या धर्माचं शिक्षण द्यायचं? तर अगोदर हिंदू धर्माचं द्यायचं, अगोदर हिंदू धर्माचं द्यायचं. फर्स्ट प्रेफरन्स कशाला द्यायचा? हिंदू धर्माला. हिंदू धर्माचं स्वातंत्र्य, शैक्षणिक संस्थांमध्ये हिंदू धर्माचं शिक्षण द्यायचं, म्हणून कलम 28 असं लक्षात राहील. त्यानंतर आता मी आणखी काही दाखवतो. आता मार्गदर्शक तत्वामधील काही डेमो दाखवतो. बघ भाऊ, मार्गदर्शक तत्वामधील कलम 49, 50 आणि 51 या तीनही कलमांवर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. काय आहे? तीनही याच्यावर प्रश्न विचारलेला आहे. आता 49 काय? राष्ट्रीय स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवणार? इथं ट्रिक दिलेली आहे. DI म्हणजे दिल्लीमधील राष्ट्रीय राजधानीतील स्मारके. दिल्ली काय? राष्ट्रीय राजधानी. बघा, दिल्ली काय आपली राष्ट्रीय राजधानी आहे. मग दिल्लीमधील राष्ट्रीय स्मारकांचे आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण असं आपण म्हणू. बघा, दिल्लीमध्ये काय लाल किल्ला आहे, त्याचे संरक्षण करायचे आहे. दिल्लीमधील लाल किल्ल्याचे संरक्षण असं आपण म्हणू. दिल्लीच का म्हणलं मी? कारण दिल्लीची सुरुवात डी होते, डीने होते. त्यानंतर डी नंतर आय येतो, जो की ABCD नुसार 9 नंबरला असतो. I ABCD नुसार 9 नंबरला आय असतो. म्हणून 4 आणि 9 किती झाले? 49. म्हणून 49 कलम राष्ट्रीय स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण असं लक्षात ठेवणे. त्यानंतर कलम 50. कलम 50 काय? न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे. कलम 50 काय आहे? न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून काय ठेवायची आहे? अलग ठेवायची आहे. कोणाला अलग ठेवायचं आहे? न्यायव्यवस्थेला. कोणापासून? कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवायचे आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे? न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवायचे. किती? किमान 50 किलोमीटर दूर ठेवायचे, अशी आपली ट्रिक्स आहे. त्यानंतर आता शेवटचं कलम दाखवतो. कलम 51 आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा. कलम 51 काय आहे? आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा. बघा, याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची?
बघा, आपल्या घरात एखादं लहान लेकरू जर ते शांत राहत नसेल ना, तर आपल्या घरच्यांना लोक काय सल्ला देतात माहिती आहे का? याची कुठल्याही एखाद्या ब्राह्मणाकडून शांती करून घ्या असं म्हणतात. काय करा? याची शांती करून घ्या, शांती, मग ते शांत होईल, अशी शांती करून घ्या म्हणतात. आणि मग ब्राह्मण शांती करताना आल्यावर, शांती करण्यासाठी ब्राह्मण आपल्या घरी आल्यावर ती जे पूजेचं साहित्य ठेवलेलं असतं त्यासमोर ब्राह्मण लोक आपल्याला काहीतरी दक्षिणा ठेवायला सांगतात. तर मग आपण दक्षिणा 51 रुपये ठेवू शकतो, दक्षिणा 101 रुपया ठेवू शकतो, दक्षिणा काही पण ठेवू शकतो. तर मग 51 ठेवू असं आपण म्हणू. शांती करण्यासाठी आम्ही 51 रुपये दक्षिणा ठेवली आणि शांती केली बाळाची, मग बाळ काय झालं? शांत झालं. अशी आपली ट्रिक्स आहे. बघा, असे आपले ट्रिक्स आहेत. जर आवडत असतील तर ती PDF घ्यायची घ्या, अन्यथा काही गरज नाही. तुम्ही तुमचं कसं लक्षात ठेवायचं तर ठेवू शकता, कारण शेवटी आपापला प्रश्न आहे, आपापले ट्रिक्स असतात. जर माझ्या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या तरच तुम्ही ती पेड PDF purchase करू शकता. त्यासाठी परत एकदा नंबर सांगतो, 8421908384 या नंबरवर संपर्क करून ती पेड PDF purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे. तसेच याच नावाने MP सेवा ट्रिक्स याच नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर लवकर जॉईन करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.